काय म्हणले मजुरीला?
मजुरी कमाय. मजुरी आता काय, आता चालते तोरी चालते. आता डांगरले ना हे उगच तुमचं, तुम्ही ते लोन फोन का हल्लं गटाचं म्हणून त्याच्यावर बाया कसे
हे एवढं मोठं तळं आहे, त्याचा काही मासेमार किंवा काही रोजगार नाही का?
ते तिकडलेच आता नवीन नवीन त्या लोकांना आणतात ते. इकडल्या लोकांना काय माहित आहे त्या मच्छीमाराचं?
अच्छा. तुमचं वय वर्ष?
धंदा ते. माझं 85च्या वर आहे.
हे तलाव जेव्हा बांधत होते तेव्हा होता का तो?
अहो बापा, त्याच्यात ते एक गोटाही टाकायला नाही गेलो, या शेतकऱ्याच्याच कामात होतो.
शेतकऱ्याचं.
माझं
काय पावसाचं वातावरण काय म्हणते?
आता चालू आहे बाबा, आता काय म्हणते याच्या पुढे तर काय सांगावं, सारखंच चालू आहे. उन्हाळ्या म्हणजे काही समजून नाही राहिलं.
अच्छा, आणि तुमच्याकडे शेती आहे का?
आपल्यापाशी काहीच नाही. मी वडिलापाशी काहीच नव्हतं ना.
शेतीच नव्हती.
शेती नव्हती.
तुमचं शिक्षण?
तर मग काय, पहिल्या वर्गातच शाळा सुटली माझी.
पहिल्या वर्गातच?
हो.
गावातच शाळा?
ज्या वेळेला आपल्याला तिरंगी झेंडा मिळाला भारताला, त्यावेळेला शाळेत होतो मी पहिल्या वर्गात.
म्हणजे 1947 ला?
हा.
तेव्हा पहिलीत होते तुम्ही?
पहिलीत होतो त्यावेळेला, तेव्हाच झेंडी आपली.
तुमचं जन्मगाव हेच का?
आहेच. एक पिढी आई वडिलाची बुडली, आम्ही त्याच्या पुढचे हे आम्ही चिल्लर लोक इकडे आहो आता शिल्लक.
अच्छा, तुम्ही किती बहीण भाऊ वगैरे?
आज आम्ही तीन भाऊ होतो.
अच्छा.
तीन भावापैकी दोन भाऊ वारले, एक तुमच्यासारखा लहान होता आणि एक मोठा होता. ते दोन्ही वारले.
तुमच्या सर्वात जास्त शिकलेलं कोण होय?
शिकलेलं माझा पुतण्या आहे.
हा. नाही, तुमच्या तिघा भावामध्ये?
तिघा भावामध्ये काही नाही मुळीच.
अच्छा.
लहान भाऊ होता तुमच्यासारखा, मलेरिया खात्यात होता. त्यांचे कुटुंब पोसता पोसता त्या मलेरियात गेले.
अच्छा.
हे होत मला थैक झाले.
आजी आहे का घरी?
आजी घरी आहे.
अच्छा, तुमचं लग्न कुठल्या वर्षात झालं? वय वर्ष काय?
ते काही लक्षात येत नाही बाबा, मी तर पहिला वर्ग शिकलो पण तेही भुलून गेलो असं.
ते किती शिकलेले आजी?
आजी काहीच नाही.
काहीच नाही. लग्न कसं झालं तुमचं?
लग्न म्हणजे असं, चला बा
पाहून येऊ, सोयरीक जमून येऊ.
<laughs>
तेव्हाच लग्नाची पद्धत आणि आताची लग्नाची पद्धत काय?
पण भक्कम फरक पडला.
काय फरक पडला?
पडला म्हणजे असा पडला, त्यावेळेले पोरगा बरोबर आहे बा, कामदार आहे बा, काय धान्य घरात कमाई आणते बा, हा पोरगा चांगला आहे अशावर. मग हे कोण होय? आपले सोयरेच आहे, त्याची चिरंजीव मुलगी आहे का? हो, चांगली आहे. पोरगाही काम करते, याच्यावर सोयरीक.
याच्यावर सोयरीक होऊन जाते.
हा.
जेवणामध्ये काय असायचं लग्नामध्ये?
जेवणामध्ये काय, त्यावेळची परिस्थिती विचारा तर लग्नात संध्याकाळचं लग्न जर असलं, दिवाबत्ती लावा नाही लागे, टेंबे लावा लागे.
टेंबे.
टेंबे.
लाईट नव्हती गावात?
लाईट काहीच नाही.
वऱ्हाडी कुठून येत होते, कसे येत होते?
वऱ्हाडी बैलबंडी.
बैल.
सावकाराची तुमच्या शेती आहे, मग तुमच्या मनाचं बाबाजी आमच्या पोराचं का पोरीचं लग्न जुटलं, बंडी द्या, हो घेऊन जा बंडी. अशा.
बैलगाडीने यायचे, चालत यायचे, सायकलीने यायचे.
हा, हा.
मधून रस्त्यात, बावड रस्ता.
रस्ते, गारा इतकाला गारा चिखलातून या.
चिखलातून यायचे. आहेर काय करीत होते बरं लोक तेव्हा?
हा?
आहेर काय देत होते?
आहेर म्हणजे आपापल्या पद्धतीनं असं होतं.
हो, मुलगा आहे, मुलगी आहे, मुलीच्या इकडे नॅचरी राहायची, मुलगी पास करायचं, बैठक व्हायची. मग आपण तुम्ही आम्ही संबंधी लोक राहायचे. मग आमची पंचाची बैठक द्या, हो, काय द्या, काय देस द्या, देऊ बा आमच्या ज्यानं जे म्हणून ते. पण त्या पंचायतीच्या म्हणण्याप्रमाणे त्यावेळच्या काळातले 50 रुपये बैठक ठेवायची. अन्नधान्य मुलीच्या इथं कमी आहे, तर मग ते आमच्या 4 कुडं 5 कुडं अनाज देतात.
आणि जे वराडी यायचे ते काय द्यायचे आयर?
आयर हे असंच पद्धतीने साडी.
साडी. अच्छा.
बाकी काय?
भांडे व्हायचे तेव्हा. देत होते.
भांडे भांडे देत होते.
डोक्यावर पाणी आणायला लागत म्हणून भांडे देत होते.
भांडे देत.